खर तर तालुक्याचा दुर्दैव आहे की राजकारण डोळ्यासमोर ठेवून किंवा हा स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी एखाद्या माणसाला आयुष्यातून उठवायचं त्याला बर्बाद करायला लागलेले आहेत काही मंडळी माझे जे विरोधक कि आहेत किंवा माझ्या समोर जे मैदानामध्ये लढाई लढायला लागलेली आहेत त्यांनी अशा पद्धतीने ते वागतील असं मला कधी वाटलं नाही तो जो व्हिडिओ आहे माझ्या कानावाला आहे काही माझ्या जवळच्या कार्यकर्त्यांनी पाहायला आहे मला सांगितलं आहे आणि त्या गोष्टीमध्ये मी नोंद केली आणि सातत्या आम्ही सई मंडळी बसलो आणि मी एक सायबरवाल्याबरोबर आम्ही कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना तो जो व्हिडिओ आहे तो आम्ही पाठवून दिला तो व्हिडिओ पाठवल्यानंतर त्याने सांगितलं की प्रथमदर्शनी हा व्हिडिओ जो आहे आम्ही चेक केलेला आहे तो हा एडिट केलेला आहे हा फेक आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही एक ऑनलाईन तक्रार आता दाखल केलेली आहे खर तर आता तुम्हाला माहिती आहे की अत्याधुनिक काळ चालू आहे आणि प्रत्येक जण एडिट करून वेगळ्या पद्धतीचे आता या सगळ्या गोष्टी आपापल्या आप विचाराने ते करत असतो प्रत्येक मोबाईल एक आय पे ॲड्रेस मोबाईलला डाटा आहे ज्यांनी पाठवला हो आहे हा व्हिडिओ ज्यांनी पाठवलाय हो तो ट्रेस आउट करता येतो आता आता ज्यांनी ज्यांनी पाठवलं हो ट्रेस आउट होणार आहे शंभर टक्के मी सायबरवाळ्याशी बोलल्यानंतर माझ्या लक्षात आलं सायबरमध्ये आपण ज्या वेगवेगळ्या लोकांना लुटलं जातं हरी तर त्याच्यामध्ये हा गुन्हा ते का करतात तर त्यांना दबाव टाकायचा आहे किंबहुना त्याच्यावर खंडी घ्यायची ब्लॅकमेलिंग करायचे असे खोटे व्हिडिओ म्हणून हा प्रकार अनेक प्रतिष्ठित व्यक्तीच्या विरुद्ध झालेला आहे हे आपण आख्या महाराष्ट्रात पाहिलेलं आहे निवडणुकीचा काळ डोळ्यासमोर ठेवणे अशा पद्धतीचे प्रकार करून आता माझ्या बाबतीमध्ये ह्या लोकांनी शरद सोडवणे जे काम करतोय चांगलं काम करतोय त्या बाबतीत त्यांचा जो आज समजा सर्वसामान्य जनतेमध्ये जो आज जो टेम्पो आहे किंवा जे काही त्यांना लोकांकडून तो प्रतिसाद मिळतोय तो डाऊन करायच्या दृष्टिकोनातून त्यांचा हा प्रयत्न चालू आहे हा जो प्रसारित केलेला जो कोणी व्यक्ती असेल हा जो व्हिडिओ तो प्रथम दर्शन त्याच्यामध्ये आरोपी होऊ शकतो कारण तो ट्रेसआउट होईल आता ट्रेसआउट अवघड नाही आणि बदनामी केल्याबद्दल त्याच्यावर कारवाई तर करणार नुकसान भरपाई पण त्याच्याकडून आपल्याला करावी लागणार आहे येत्या दोन दिवसामध्ये सायबर डिपार्टमेंट कडून ज्यांच्याकडे हा व्हिडिओ आला व पाठवला त्याच्यावर सक्त कारवाई करायचं आदेश किंवा त्या पद्धतीची चर्चा माझी डिपार्टमेंट बरोबर झालेली आहे या सगळ्या पाठीमाग मी पाहतोय आज माझी सौभाग्य माझ्या शेजारी बसलेली माझ्या आज बत्तीस वर्ष तिचा माझा संसार आहे मला दोन मुली आहेत अगदी एक मुलगी विवाहित आहे जावई आहे नातवंड आहे जेवढं स्वस्थ होऊन मी खाली उतरून जेवढं मी काम करायचा प्रयत्न करतोय तेवढं बड्या मंडळींना ते आवडत नाही आणि ह्या निवडणुकीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये शरद सोयला अंधार होऊन घ्यायचं नाही याचा छंग त्यांनी बांधलेला आहे त्याचं उदाहरण म्हणजे आपण सर्वजण साक्षीला आहे की त्यांनी पंधरा दिवसापूर्वी दोन डबी घेऊन आले शरद सोडेन नावाचे आणि ते एक्सपोज झाले ते दोन्ही डबे ओपन झालेले आहेत त्यामुळे मला असं वाटतं की हे सळी मंडळी मला राजकारणामध्ये उद्ध्वस्त करायच्या मागा लागलेल्या आहेत माझ्या राजकारणाबरोबर माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये सुद्धा मला उद्ध्वस्त करायच्या मागा लागलेले आहेत या सायबर बरोबर मी बोललो आणि त्यांना जो व्हिडिओ पाठवला त्या बाबतीमधलं त्याचं ओपिनियन तुम्ही घेऊ शकता कारण मी सचिन वाहन जे आमच्या आहेत त्यांना मी सांगितलं होतं की तू त्यांच्याशी बोलून घे हा व्हिडिओ पाठव हो। माझा आणि त्यांचं फक्त याच्यावर चर्चा होऊन त्यांनी तो व्हिडिओ पाठवला हो तो त्यांना सचिन फोन करताना त्यांचं काय म्हणणेमध्ये सांगते सायबर डिपार्टमेंटचे माणसे आणि पाहून चेक केलाय आणि त्यांच्या प्रथम दृष्टीने त्यांनी रिपोर्ट म्हणून सांगितलेला त्यांनी ऐकलेलं आहे मी तर बी आज दौऱ्यामध्ये होतो मला तो वेळच नव्हता बघायला फोन लावते ते नमस्कार सर आपण ज्या व्हिडिओ आपली चर्चा झाली त्या बाबत थोडासा खुलासा करायचा होता पत्रकार परिषद चालू होती एक आपण कोण माझं नाव सायबर अस माझ ना टीम मधून मी काम करतो आणि बेसिकली बऱ्याचशा न्यूज चॅनल मला पाहिलं असं इंग्लिश म्हणा मराठी म्हणा किंवा हिंदी म्हणा जे काही सायबर रिलेटेड फ्रॉड होतात त्याच्या संबंधित माझं सायबर फॉरेन्सिक म्हणून एक ऍडवाइस घेतली जाते बरेचसे जे काही ऑनलाईन जे काही फ्रॉड होतात त्याच्या संबंधित मी पोलीस सायबर म्हणजे महाराष्ट्र यांना किंवा बरेचसे सेंट्रल जे आहे मिनिस्ट्री त्यांना सायबर गुन्ह्याबद्दल कशा प्रकारे तपास करता येईल त्याबद्दल मी माझं फॉरेन्सिक एक्सपर्ट नेहमी देत काय आढळलं आ, जो प्रारंभी स्वरूपात मला जो व्हिडिओ प्राप्त झालेला आहे त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या आम्हाला मिळलेल्या आहेत जसं की आता हा जो व्हिडिओ आपण पाहतोय त्या व्हिडिओच्या तर हा डीप फेक टेक्नॉलॉजीचा यूज करून म्हणजे समजा आता कोणा कोणाही व्यक्तीचे फोटो किंवा व्हिडिओ हे घेऊन त्या व्यक्तीचा कष्टही प्रकारचा मिसयूज या लेटेस्ट टेक्नॉलॉजी थ्रू केला जातो आणि पॅक हे इमिजिएटली पकडता येतं त्याला त्याच्याकडे विशेष लॅब असते त्या लॅब मध्ये आपण जर तो व्हिडिओचा पूर्णपणे फॉरेन्सिक रिपोर्ट काढला तर त्यामध्ये त्याचे सर्व एव्हिडन्स भेटले जाते आणि जर सांगायचं ठरलं तर शरद सोनावणे यांचा की आता जो जो काळ आहे इलेक्शनचा काळ त्या इलेक्शन त्या काळात कोणी अशा प्रकारचे म्हणजे बेसिक कसं एक अजेंडा फोटो लागू शकतात किंवा कोणाच्याही पॉलिटिकल व्यक्ती म्हणा किंवा सेलिब्रिटीज म्हणा ऍक्टर म्हणा अशा प्रत्येक व्यक्तीला अशा टार्गेट केला जातो म्हणजे ब्लॅकमेल करण्याचा एक प्रकारे त्याला सायबर वर्ल्ड मध्ये याला आणि ट्रॅप होतात म्हणजे बेसिकली एका मुली बरोबर असा म्हणजे व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल करून वगैरे असे रेकॉर्ड बनवले जातात आणि जसं की फॅमिली म्हणा किंवा कोणी असे रिलेटिव्ह ज्यांना अशा प्रकारचे व्हिडिओ पाठवून त्यांना डी पेम कनेक्टिंग किंवा त्यांच्याकडून ब्लॅकमेलिंग कनेक्टिंग एखाद्या प्रकारची रक्कम घेण्यासाठी अशा प्रकारचे व्हिडिओ बनवले त्यामध्ये जो हा व्हिडिओ मी पाहतोय तो तशाच प्रकारचा एक व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीला कशा प्रकारे त्याची प्रतिमा जी आहे त्याच्यावरती गालबोट लावता येईल अशा प्रकारचा शरदास सोनवणे यांचा जो तुम्ही व्हिडिओ पाहिलेला आहे हा शंभर टक्के फेक आहे असं तुमचा दावा शंभर टक्के फेक आहे जर तुम्ही जर तो व्हिडिओ प्रारंभिक रूपात तुम्ही स्वतः पाहिला आणि आत्ताचे शरद दादा जर पाहिले तर त्यावरती जो मोल मोल म्हणजे आपण तीळ जो बोलतो तीळ ही जन्म आहे हा आणि जन्म ही काही मिटवता येत नाही तर तुम्ही जर तो व्हिडिओ नीट गंभीररीत्या बघितला तर त्यामध्ये तुम्हाला तो नक्कीच जो तीळ आहे दाढी मे तीन का अशा प्रकारचा तो तीळ तुम्हाला लगेच तिथे सापडेल आणि आत्ताच्या सध्या त्याच्या घडीला जर तुम्ही शरद दाता पाहणार तर त्यावरती तुम्हाला लगेचच्या लगेच समजून की हा व्हिडिओ कशा प्रकारचा फेक व्हिडिओ वाईट वेळ झालेला आहे थँक्यू सर थँक्यू